भाऊच्या मालकांनी आपल्या संपूर्ण स्टाफ व त्यांच्या कुटुंबियांसाठी गुहागरमध्ये सहल आयोजित केली होती. तिथे त्यांचे चार बंगले होते आणि संपूर्ण स्टाफ व त्यांचं कुटुंबीय पुढील तीन दिवस तिथे वास्तव्य करणार होते. या सहलीत अनेकांची लहान मुले देखील सामील होती. सुरुवातीचे दोन दिवस मजेत गेले, पण तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बागेत खेळणारा एक लहान मुलगा अचानक सर्वांना शिव्या देऊ लागला, त्यांच्या अंगावर धावून जाऊ लागला. कोणाला काहीच कळेना. पण इथे कोड्यात पाडणारी गोष्ट अशी होती की तो लहान मुलगा एका तिशीत असणाऱ्या माणसासारखा बोलू लागला. हा भयानक अनुभव पाठवलाय मुंबईहून भाऊ म्हणजेच रोहित जाधव यांनी. चला ऐकूया गुहागरच्या सहलीत नेमकं काय घडलं ते.
तर अ, ही गोष्ट आहे दोन हजार अ, बावीसची जेव्हा आम्ही आमच्या ज्वेलरीच्या जे मालक आहेत अ, त्यांच्या गावी गेलो होतो आणि ते गाव आहे गुहागर तिथे. आणि त्या ठिकाणी आम्ही गेलो असताना आमची तीन दिवसाची ती पिकनिक होती आणि एकूण पंचेचाळीस ते अ, पंचेचाळीस-पन्नास स्टाफ गेला होता. आणि नुसता स्टाफ नव्हता, तर स्टाफसोबत त्यांची मुलं देखील होती. त्यांचे त्यांची वाईफ अ, वगैरे बायको ह्या होती. काही-काय त्यांचे नवरे आले होते. तर असे आम्ही एक पूर्ण एक फॅमिलीसारखं त्यांच्या घरी गेलो होतो. आणि त्यांचे मुळात अ, चार बंगले होते आणि त्या चारही बंगल्यामध्ये आम्ही एक-एक, वन-वन दिवस स्टे करणार होतो. एक-एक दिवस फक्त. आणि त्यावेळेला कसं होतं की एका घरात आम्ही थांबलो. त्यावेळेला आमची अ, संगीत खुर्ची पा- आणि आणखी काही डान्स वगैरे कॉम्पिटिशन होतं. परत दुसऱ्या दिवशी आम्ही थांबलो, त्या दिवशी डीजे नाईट होतं आणि अ, गाणी वगैरे गायचं, सिंगिंग कॉम्पिटिशन होतं असं. तिसऱ्या ठिकाणी थांबलो की तिकडे जेवणाचा कार्यक्रम वगैरे होता. म्हणजे जेवणामध्ये स्पेशल काहीतरी बाहेरून माणसं आली होती बनवायला आणि तिथे आम्ही तिथे सगळं एन्जॉय करणार होतो. आणि सकाळच्या वेळेत आम्ही फिरणं वगैरे आमचं सगळं होत असायचं. त्यावेळेला त्यांच्या तीन गाड्यासुद्धा होत्या. एक आमचा टेम्पो ट्रॅव्हलरसुद्धा केला होता. तर त्यामध्ये आम्ही सगळीकडे फिरत होतो. आणि अ, शे- म्हणजे आम्ही दोन दिवस आणखी आमचे एकदम छान गेले. ब- आम्ही अगदी पूर्ण अ, म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी गुहागर आम्ही फिरलो. हां. ती दाभोळची खाडी वगैरे आम्ही पूर्णपणे आम्ही ते एक्सप्लोर केलं छानपैकी फिरलो वगैरे. आणि संध्याकाळी जेव्हा आमची शेवटची रात्र होती ती एका बंग- त्यांच्या जुन्या घरात होती. जिथे अ, म्हणजे एकदम बरचसं मोठं घर होतं ते आणि तिथे डीजे नाईट ठेवली होती आणि संध्या- रात्री जेवण होतं. तर अ, त्यांनी काय केलं, त्यांची जी बाग होती म्हणजे ती पूर्ण आम्हाला ते त्या दिवशी दाखवली. आणि त्या बागेमध्ये ना खूप मोठी विहीर होती. म्हणजे अक्षरशः ना एक अ, म्हणजे अर्धी बिल्डिंग अ, पूर्ण घेरा होईल ना तिचा, अर्ध्या बिल्डिंगीचा घेरा, तेवढी ती मोठी विहीर होती. आणि त्या विहिरीतूनच सगळीकडे त्यांच्या पूर्ण अ, बागेला पाणी जात होतं.
तर आम्ही ती विहीर अ, म्हणजे थोडंसं लांब डिस्टन्सनीच बघितली. कारण का ती अ- अक्षरशः दिसायला खूप आहे ना डेंजर होती. म्हणजे खतरनाक होती ती विहीर. त्यामध्ये अशी पूर्ण शेवाळ वगैरे सगळी जमली होती. आतमध्ये मोठे-मोठे कासव होते. आणखी बरेचसे मासे पण होते. तर अ, म्हणजे आम्ही ते ब- बघूनच थोडंसं डेंजर फील होतं आणि ती अगदीच एकदम खालच्या बाजूला होती. आणि मग आम्ही तिथे असं म्हणजे पायवाटाने असं जा गेलो होतो. तर त्यामध्ये काही-काहींची जी मुलं आली होती ना, ती पण तिथे खेळत होती. आणि ती खेळता-खेळता त्या विहिरीजवळ पण गेली. त्यांनी पण ती विहीर बघितली आणि मग वरती आली. जेव्हा संध्याकाळी आमचा जेव्हा डी-जे चालू होणार होता ना, तर अ, साडेसहा पावणेसातच्या सुमारास एक लहान मुलगा होता. जो म्हणजे असा नॉर्मली मुलं कशी मस्ती करतात वगैरे, तसे ते आ- आ- एकमेकांसोबत खूप मस्ती करत होते वगैरे, धक्कामुक्की त्यांची चालू होती. पण अ, त्याने ना अचानक आहे ना दुसरे जे अ, लहान मुलं होती ना, त्यांना तो शिव्या द्यायला लागला. म्हणजे अक्षरशः इतक्या घाण शिव्या द्यायला लागला ना आणि त्या मुलाला शिव्यांचा काही प्रकारच माहीत नाही हां. तो खूप म्हणजे चांगला अ, अशा मस्ती तर करत- करतातच लहान मुलं. पण अशा शिव्या वगैरे देणारा त्या सोसायटीमध्ये तसा राहिलेला नव्हता तो मुलगा. तर अगदी तिथे त्या शिव्या वगैरे पाहून ना आम्ही एकदम अचंबित झालो, की म्हणजे हा इतक्या शिव्या कशा घाण देऊ शकतो? आणि मग अ, त्या अ, त्या मुलीला वगैरे म्हणजे त्या जी जिच्यासोबत खेळत होती ती मुलगी, त्या मुलीला धक्का वगैरे असा द्यायला लागला, की एकदम अ, कानाखाली मार मारली तिच्या आणि तिला असं म्हणजे मानेला पकडलं तिच्या, लांब हो असं वगैरे करत होता. तर म्हटलं हे जर हातवारे वगैरे वेगळे करत, तर त्याच्या आईला आम्ही सांगितलं, की "बघा तुमचा मुलगा कसा करतो वगैरे." ती त्याला मारत-मारत आतमध्ये घेऊन गेली. तो तो ती तिच्या आईच्या म्हणजे सा- ह्याच्यात येत नव्हता, धाक्यात येत नव्हता. इतका तो तिला पण शिवीगाळ करायला लागला. तिला पण तो हातवारे हाताने मारायला लागला आणि इतकं तरी म्हणजे आक्रोश केला ना, की अख्ख्या घराला जेवढ्या पण महिला होत्या ना, त्या सगळ्या त्याला मारा म्हणजे पकडायला वगैरे गेल्या, मारायला गेल्या, पकडायला गेल्या. तर तो त्यांच्यानी सुद्धा आवरत नव्हता. तर अक्षरशः ना माझी जी अ, जी मालकीण आहे, तिने त्याला मांडीमध्ये पकडून ठेवलेलं. म्हणजे मग लहान पोरांना कसं मांड्यामध्ये असं पाय दोन पायाने पकडून ठेवतात, तसं त्याला पकडून ठेवलेलं आणि एकीने तिचे पाय पकडलेले. तरी पण तो शिवीगाळ त्याचा कंटिन्यू चालू होता, कंटिन्यू चालू होता. तर आम्ही आम्ही हे सगळं खिडकीतून आमच्या बघत होतो आणि बाहेर भरपूर आवाज होता. तो रडण्याचा आवाज आणि त्याचा जो बोलण्याचा टोन जो होता ना, तो एका म्हणजे अ, तीस बत्तीसच्या एजमधला जो मुलगा असतो ना, तो कसा बोलतो, तर त्या पद्धतीने तो बोलत होता. म्हणजे मी आता अठ्ठावीस आहे. तर माझ्या वय मा- माझ्याही पेक्षा मोठा मुलगा तशा पद्धतीने बोलता, की "तुम्ही कोण आहात? तुम्ही मला का पकडला इकडे? जाऊ दे मला तिकडे. मी तिकडेच असतो. मी तिकडेच असतो. मला जाऊ द्या आणि जे काही आणलं ना ते मला पण द्या." आणि म्हणजे तिथे त्यांचा जरा प्रोग्राम त्यांनी म्हणजे ते त्यांचा प्रोग्राम बसवला होता, की ड्रिंक वगैरे होतं आणि अ, छान असं अ, मटणन- मटणाचा वगैरे बेत होता, चिकन होतं. तर तो बोलतो, "माझ्यासाठी पण द्या. मी तिथे ह्यासाठी आलो आहे, की मला ते खायचं आहे वगैरे." आणि मग आम्ही सगळे बघून एकदम आहे ना खूप घाबरायला झालं आम्हाला पण. काय झालं, तिची मम्मी तर अक्षरशः एवढी रडत होती ना, की विचारू नका. आणि त्या मम्मीची बहीण पण होती. तर ती पण खूप रडत होती. म्हणजे काय झालं बा ह्याला? काय झालं, काय झालं? मग अ, त्या जी म्हणजे आमची जी शेठाणी आहे, तिने काय केलं, तिने फोन लावला गावातल्या एका माणसाला. तर तो बाईकने अर्जंट आला आणि तो अ, तो गुरव होता. ठीक आहे. तर तो गुरव आला आणि मग त्याने पाहिला आणि हा हा व्यक्- म्हणजे हा त्याला विचारलं, की "तू कोण आहेस वगैरे? तू कोण आहेस आणि इथे ह्याला कशाला आलाय?" तो बोलतो, की "म्हणजे मी नव्हतो गेलो. हे सगळे मला तिथे बघायला आले होते. म्हणजे मी तिथे बसलेलाच असतो. पण आज ह्यांची सगळी आली आणि हा लहान मुलगा तिथे तिकडे जे माझं स्थान आहे, तिकडे ह्याने सुसू केला."
गपचूप. आणि त्या सुसूच्या तरी म्हणजे मी ह्याला पकडलं. तर मग अ, तो बोल तो म्हणजे तो म्हातारा माणूस खूप घाबरला. म्हणजे तो बोलतो, "ह्याला सोड, ह्या लहान मुलाला सोड, ह्याने तुझं काय वाईट केलंय?" तो बोलतो, "ह्याने म्हणजे जिथे जिथे माझं मरण आलं ना, तिथे ह्याने मा- माझ्या अंगावरती अ, सुसू केला, म्हणजे म- मूत्र विसर्जन केलं." तर अक्षरशः त्याला म्हणजे त्या मुलाला ना म्हणजे असे अंगावरती ना असे लाल-लाल चट्टे आले होते. चट्टे पूर्ण असे लाल-लाल चट्टे पूर्ण आले होते. म्हणजे इतकं त्याला ना दुखत म्हणजे यातना होत होत्या. तर तो बोलतो, "नाही मला पण असं काय-काय" म्हणजे तो जो पकडलेला माणूस होता ना, तो कदाचित काहीतरी असं असेल ज्या गोष्टीमध्ये मेला असेल ना, तेव्हा त्याला अंगावरती असे चट्टे-बिट्टे आले असेल, तर त्याचं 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 व- वर्ण दिसायला लागलं होतं. आणि मग घरातले खूप घाबरले वगैरे. मग त्यात अ, जो गुरवाला बोलवलं होतं, त्याने मग ते तिच्या अंगावरून वगैरे काढलं, त्याला शांत केलं वगैरे आणि त्याला सांगितलं की "तुझा जो काही वाटा आहे ना, तो आम्ही ठेवतो. तुला काय पाहिजे सांग, ते आम्ही तिकडे जाऊन ठेवतो." तो बोलले, "ठीक आहे." म्हणजे तो मान तो अगोदर ॲग्री करतच नव्हता. नंतर तो मान्य झाला आणि मग त्याने काय केलं की अ, मला एक दारूची एक म्हणतो ना देशी दारू असते, तर ती देशी दारू आणि एक अ, कोंबडी, ती पण काळ्या पिसाची, हां, काळ्या पिसाची कोंबडी आणि तिचा गरम म्हणजे ती एकदम तिखट जाळ कोंबडी, त्याचे वडे, मटणाचे वडे असं करून ते तिथे अ, त्यांनी ठेवायला लावला. एक सिगारेट सिगारेटचा बॉक्स पण मला वाटतं त्यांनी सांगितलेला. त्यावेळेला काय ती बिडी बिडी अशी काहीतरी मिळत होती. तर बिडीचा बॉक्स पण त्यांनी सांगितला. तर तोही तिकडे त्या ह्याच्यामध्ये ठेवण्यात आला उताऱ्यामध्ये आणि तो उतारा ठेवला. त्यानंतर मग त्या अ, जो जे व्यक्ती होता ना, त्याच्या त्याचे वडील गेले होते ते ठेवायला आणि त्याला सांगितलं की "तू मागे वळून बघू नको." आणि त्यावेळेला तो जेव्हा गेला तिकडे आणि तेव्हा ते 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 जेव्हा ठेवलं ना त्याने, तेव्हा तिकडनं ना अचानक असे वेगवेगळे आवाज यायला लागले. म्हणजे अ, <humming> ए <humming> हे <humming> असा आवाज यायला लागले त्याला. त्याला कळेनाच की काय करू? त्याने त्याने जसं सांगितलं तसं माग म्हणजे ठेवलं आणि मागे वळून बघितलं नाही. तर म्हणतो, "बस ना." मला तो मागून आवाज यायला लागले, "बस ना, ए शुक-शुक बस ना, मला जरा साथ सोबत तरी दे, मला सोबत तरी दे." असं म्हणून तर तो हा भरभर, भरभर पावलं-पावलं टाकत-टाकत वरपर्यंत आला आणि तो बोलतो, "अरे भयानक, भयानक तिथे काय सीन चालू आहे. इथे मागून आवाज देतोय, मला कोणीतरी बोलवतंय. तर मी मागे वळणारच होतो, पण नाही वळलो." असं तसं वगैरे. ते ठेवलं. हा घरी येईपर्यंत त्याचा मुलगा शांतपणे झोपला होता. आणि जेव्हा आमचे ते आम्ही काही डीजे नाईट पार्टी बंद नाही केली. आम्ही तिथे थोड्या वेळाने सुरू ठेवलं. त्या मुलाला आतमधल्या खोलीत झोपवण्यात आलं. मग आमचा डीजे नाईट चालू असताना तो जेव्हा आमचा शेवा- म्हणजे जेवणाचा वेळ होता, नाचून वगैरे झालो, तो मुलगा स्वतः येऊन तिथे जेवणाचं ताट घेऊन आम्हाला बघायला आला होता. आणि आम्ही त्याला विचारलं की "काय रे बाळा, काय किती घाण-घाण शिव्या देतोस वगैरे तू हे?" तर तो बोलतो, "कोण मी? मी तर झोपलो होतो आणि त्या- त्याच्या अगोदर मी खेळत होतो." तर मला त्यातलं काय म्हणजे त्या मुलाला काहीच आठवण नाही त्यामधलं. इतकी भयंकर परिस्थिती तिकडे झाली होती. आणि मग नंतरला आम्ही गपचूप तिकडनं अ, का- काढता पाय घेतला आणि सरळ आपल्या मुंबईला आलो. तर अशी एक घटना होती, जे आम्ही फिरायला गेलो होतो गुहागरला, तेव्हा आम्हाला ती अनुभव आला होता. तर अ, आवडला असेल तर नक्की या चॅनलला लाईक करा. Thank you.
तर हा अनुभव कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये आपल्या प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.